प्रभाग 6 मधून शिवसेना एकनाथ शिंदे गटच्या अधिकृत उमेदवार झीनत मिरासाहेब काझी यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. मिरज शहरातील प्रभाग 6 मधून शिवसेना एकनाथ शिंदे गटच्या अधिकृत उमेदवार झीनत मिरासाहेब काझी यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन शिवसेनेचे नेते चंद्रहार पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यानंतर प्रभागात प्रचार पदयात्रेला प्रारंभ करण्यात आला असून नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. प्रचारादरम्यान झीनत काझी यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्य शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती घरोघरी पोहोचवण्याचे काम सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. लाडकी बहीण योजना, आरोग्यविषयक योजना, महिलांसाठी स्वयंरोजगाराच्या संधी तसेच युवकांसाठी रोजगार निर्मिती यांसारख्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी शिवसेनेचे महानगरपालिका संपर्क प्रमुख प्राध्यापक मोहन वनखंडे, बजरंग पाटील, किरण राजपूत, मुजीब काझी, मीरासाहेब काझी, सलीम काझी, झहीर मुजावर, मौला कुरणे, सोमनाथ कुलवण यांच्यासह शिवसेनेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रहार पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग 6साठी सुमारे 3 कोटी रुपयांचा विकास निधी मंजूर झाला असून हा निधी रस्ते, आरोग्य, स्वच्छता आणि अन्य पायाभूत सुविधांसाठी वापरण्यात येणार आहे. विकास कामांच्या जोरावर आणि शासनाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.